शहादा तालुक्यातील सुलवाडे येथे होळीनिमित्त झालेल्या कार्यक्रमात गैरनृत्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. या नृत्याच्या वादातून एक तरुणावर चाकूने वार करून त्याचा खून झाल्याची घटना घडली. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा तालुक्यातील सुलवाडे येथील जिल्हा परिषद शाळेजवळ होळी उत्सवानिमित्त गैरनृत्यांचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी सोमनाथ गेंडल सोनवणे, वय वर्ष 27, राहणार बेलाडे बामखेडा हा तरुण होळी उत्सवात परंपरागत गैरनर्तक म्हणून हातात चाकू घेऊन नृत्य करत होता. नृत्य करताना सुखलाला रघुनाथ पवार, वय वर्ष 27 यास त्याचा धक्का लागला. सुखलालाने त्यास तू धक्का का मारला असे विचारले असता त्याचा राग येऊन सोमनाथने सुखलालाच्या छातीवर चाकूने वार केला. वार छातीत खोलवर गेल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असल्याने त्यास तत्काळ ग्रामीण रुग्णालयात नेले, परंतु प्रकृती गंभीर असल्याने त्यास नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पाठविले. मात्र नंदुरबारला जात असताना लहान शहाद्याजवळ त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे तपास करीत आहेत.